Shivsharnarth, आत्तापर्यंत आपण वधूवर मेळाव्याचं वेगळंपण, त्यानंतर व्यापारी मेळावा नेमका कशासाठी हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर वधूवर मेळाव्याची नोंदणी फॉर्म जो ऑनलाईन गुगल फॉर्म आहे तो कसा भरायचा हेही पाहिलं. आता आपण या व्हिडिओमध्ये व्यापारी मेळाव्याचा जो काही गुगल फॉर्म आहे तो कशा पद्धतीनं भरायचा हे आपण पाहणार आहोत. तर आपल्याला माहितीच आहे की एखाद्या लिंकमध्ये म्हणजे आपण जे काही व्हॉट्सअप पाठवलेलं आहे, व्हॉट्सअपच्या पोस्टमध्ये अशा पद्धतीनं लिंक्स दिलेल्या आहेत. ही आहे वधूवर नोंदणी विनामूल्य असेल त्याची लिंक, त्याच्यानंतर सदर व्यापारी मेळाव्यासाठी नोंदणीसाठी ही लिंक आहे. तर मी या लिंकला ज्यावेळी क्लिक करेन त्यावेळी हा फॉर्म या ठिकाणी ओपन होतो आहे. हा फॉर्म ओपन झाल्यानंतर ह्या पिक्चरमधून बऱ्यापैकी आपल्याला समजत असेल की एक्झॅक्टली आपण आता व्यापारी मेळाव्याच्या माध्यमातून काय करणार आहे. हा म्हणजे हे पिक्चर बरंचसं बोलकं आहे. त्यानंतर आपला हा व्यापारी मेळाव्याचा जो फॉर्म आहे तो अशा पद्धतीनं आहे. जसं आपण वधूवर मेळाव्याला पाहिलं, ईमेल ॲड्रेस टाकायचा, आपण ईमेल ॲड्रेस या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर व्यापारी व्यावसायिकाचं नाव, जे काही व्यापारी व्यावसायिकाचं प्रोप्रायटर जे आहेत, जे ओनर आहेत त्यांचं नाव या ठिकाणी द्या. त्यानंतर व्हॉट्सअप मोबाईल नंबर जो असेल त्यांचा तो या ठिकाणी इन्सर्ट करा. त्यानंतर व्यवसायाचं नाव, बिझनेसचं नाव म्हणजे प्रवीण किराणा स्टोअर्स किंवा वरद मेडिकल्स जे असेल ते व्यवसायाचं नाव आपल्या ते या ठिकाणी द्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते व्यवसायाचं स्वरूप. आपल्याकडे इतके काही स्वरूप व्यवसायाचे या ठिकाणी ऑलरेडी दिलेले आहेत. पहिली कॅटेगरी जी आहे ती व्यापार. व्यापारामध्ये किराणा व्यापार असेल, किराणा व भुसार व्यापार असेल, पानपट्टी असेल, खते व औषधाचं दुकान असेल, मेडिकल शॉप असेल, पशुखाद्याचं दुकान असेल, कापड व्यापारी असतील, तर हे सगळे व्यापार करणारे ट्रेडर्स जे काहीतरी माल आणतात आणि काहीतरी विकतात, हे सगळे ट्रेडर्स या कॅटेगरीमध्ये येतील. त्यानंतर मॅन्युफॅक्चरर्स, कोणतीही वस्तू आपण जर मॅन्युफॅक्चरिंग करत असू तर ते उत्पादन उद्योग या क्षेत्राच्या अंडरखाली येईल. त्यानंतर सेवा उद्योग, सेवा उद्योगामध्ये टेलरिंग, हॉटेल व्यावसायिक, ब्युटी पार्लर असेल तर तो सेवा उद्योगमध्ये येईल. इस्त्री करायचं दुकान आहे समजा, तर तेही त्या सेवा उद्योगमध्ये येऊ शकतं. त्यानंतर कापड उत्पादन, बरेचसे आपल्या समाजामध्ये कापड उत्पादक आहेत, म्हणजे यंत्रमाग मालक आहेत, तर त्यांचा कापड उत्पादन ह्या कॅटेगरीमध्ये नोंदणी होऊ शकते. त्यानंतर विमा व गुंतवणूक सल्लागार, आपल्या समाजामध्ये बरेच विमा एजंट आहेत, तर त्यांचा जो काही त्यांनाही आपल्या ह्या नेटवर्कचा, ह्या सामाजिक व्यासपीठाचा, कुरियन शेट्टी चेंबर ऑफ कॉमर्सचा लाभ होऊ शकतो. तर त्यांची जी नोंदणी आहे ती अंतर्गत विमा व गुंतवणूक सल्लागार या कॅटेगरीच्या अंतर्गत होऊ शकते. बरेचसे आहेत टॅक्स कन्सल्टंट, म्हणजे आपल्या समाजातही टॅक्स कन्सल्टंट आहेत, तर ते कर सल्लागार ह्या क्षेत्रात येऊ शकतात. त्यानंतर डॉक्टर्स आहेत, ते डॉक्टर्स या कॅटेगरीमध्ये येतील. त्यानंतर वकील आहेत, लॉयर्स आहेत, तर ते इथे येतील. चार्टर्ड अकाउंटंट्स काही आपल्या समाजामध्ये आहेत, तर ते या ठिकाणी नोंदणी करू शकतात. त्यानंतर बरेचसे शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करणारी लोकं आहेत, म्हणजे शेती व पशुपालन व्यवसाय ज्यांचा आहे त्यांनीसुद्धा आपल्या व्यवसायाची नोंद करायला काय हरकत नाही. शेती व पशुपालन व्यवसाय या ठिकाणी या कॅटेगरीमध्ये येऊ शकतो. महिला बचत गट, गावागावात जर आपल्या समाजाचे किंवा आपल्या महिलांचे काही बचत गट असतील, त्या माध्यमातून काही महिला जर काही उद्योग करत असतील तर त्या बचत गटाची ही नोंदणी आपल्याला या ठिकाणी करता येते. त्यानंतर कोणीतरी शेअर मार्केटच्या रिलेटेड बिझनेस करते, शेअर मार्केटच्या रिलेटेड काहीतरी व्यवसाय करते, तर ते पण या ठिकाणी नोंदणी करू शकतात. काही जणांचे, बऱ्याच जणांचे ट्रान्सपोर्टचे बिझनेस आहेत, तर ट्रान्सपोर्ट व्यावसायिकसुद्धा या ठिकाणी आपली नोंदणी या आपल्या ह्या मेळाव्यासाठी करू शकतात. तर या सगळ्या कॅटेगरीमधल्या सगळ्या लोकांनी आपली नोंदणी, सर्व समाज बांधवांनी आपली नोंदणी करून घ्यावी. त्यानंतर हा झाला व्यवसायाचं स्वरूप. त्यानंतर व्यवसायाचा ॲड्रेस द्या. त्यानंतर स्टेट, आपलं जे व्यवसायाचं स्टेट आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. आणि हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की add business advertisement PDF as per given size, म्हणजे आपण जी कॅटेगरी चूज करणार आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं 500पासून 5000पर्यंत किंवा 10,000पर्यंत आपण हे कॅटेगरी सिलेक्ट करू शकतो. आपल्या जो बिझनेस आहे, आपला जो व्यवसाय आहे त्याच्या नुसार आपण 500, 1000, 2000, 3000, 5000 जे काय आपलं आपल्याला नोंदणी करायची आहे ती आपण करू शकताय. आपल्याला ज्या नोंदणीची साईज आपण घेतली आहे, समजा कोणीतरी 3000 रुपयाची घेतलेली आहे, 3000 रुपये म्हणजे हाफ पेज, A4 साईजचा हाफ पेज, A4 साईजच्या हाफ पेजची तुम्ही एक ॲडव्हर्टाइजमेंट किंवा एक आपण फोटो डिझाईन करून घ्यायचा, ज्याच्यामध्ये तुमचा स्वतःचा फोटो असू शकतो, व्यवसायाचा फोटो असू शकतो, व्यवसायाची माहिती असू शकते, तुमचं स्वतःचं नाव, फोन नंबर, ह्या सगळ्या गोष्टी किंवा तुमच्या व्यवसायाचं जे काही स्वरूप आहे, काही स्पेशालिटी असेल तुमच्या व्यवसायाची, तर ती त्या ज्या नोंदणीमध्ये, त्या जाहिरातीमध्ये किंवा त्या पद्धतीच्या ह्याच्यामध्ये ती येऊ शकते. तर त्या पद्धतीचं तुम्ही डिझाईन करून घ्यायचं. गावागावामध्ये डिझायनर्स मिळतील किंवा तुम्ही ऑलरेडी कुठंतरी एखादी जाहिरात दिली असेल तर त्याची कॉपी तुमच्याकडे असेल तर ती त्या कॉपीची फाईल, PDF file आपण या ठिकाणी ब्राउज करून अपलोड करायची. त्यानंतर पेमेंट स्क्रीनशॉट, जी काय आपण नोंदणीची फीसाठी म्हणजे ठरवलेली आहे, जी नोंदणी आपण फी देणार आहोत त्या नोंदणीचा फी या QR कोडवरती पाठवायची. या ठिकाणी या QR कोडला जर मोबाईलवरून स्कॅन केलं तर या QR कोडवरती आपले पेमेंट जाऊ शकतात. हा Shivsharnarth Foundationचा पेमेंटचा QR code आहे. तर या ठिकाणी पेमेंट करायचं, त्याचा स्क्रीनशॉट तयार करायचा आणि तो या ठिकाणी ॲड फाईलमध्ये ब्राउज करून घ्यायचा. आणि अशा पद्धतीनं हा संपूर्ण फॉर्म आपण भरला की त्याला अपलोड करायचं, या ठिकाणी सबमिट म्हणायचं. शेवटी या ठिकाणी सबमिट बटन दिलेलं आहे. या सबमिट बटनावरती क्लिक केलं की आपला फॉर्म सबमिट होईल. जो ईमेल ॲड्रेस या ठिकाणी आपण इन्सर्ट केलेला आहे, जो ईमेल ॲड्रेस या ठिकाणी आपण दिलेला आहे, त्या ईमेल ॲड्रेसवरती सक्सेसफुली सबमिट झाल्यानंतर आपल्याला एक ॲक्नॉलेजमेंट भेटेल आणि ती ॲक्नॉलेजमेंट आली की तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झाला आहे याचं कन्फर्मेशन झालं असं समजायचं. तर अशा पद्धतीनं आपण गुगल फॉर्म्स हा फिलअप करून घ्या सर्वांनी. म्हणजे this is not optional, म्हणजे हे सर्व कुरियन शेट्टी कोष्टी समाजातील समाज बांधवांनी आपल्या व्यवसायाची नोंद या येणाऱ्या व्यापारी उद्योजक मेळाव्यासाठी करून घ्यावी. 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये जे आपल्याला शक्य आहे त्या पद्धतीनं आपण नोंदणी करून घ्या. ह्याच्यामध्ये कुणावरही अशा पद्धतीचं हे नाही आहे. आपल्या आपल्या व्यवसायाच्या स्वरूपानुसार तुम्ही तुमची नोंदणी करून घ्या, फक्त करून घ्या. सगळेजण मेळाव्याला या, सर्वजण आपला एक ग्रुप बनेल, आपल्याला एकमेकाला काही सपोर्ट मिळेल. अशा पद्धतीने ह्या जे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तुम्हाला की नेमका हा व्यापारी उद्योजक मेळावा कशासाठी, तर सर्वांनी नोंदणी करून जर त्या ठिकाणी आलं तर फायदा सर्वांचा आहे. तर सर्वांनी त्या ठिकाणी या नोंदणी करून घ्या अशी आपल्याला विनंती आहे. मी या ठिकाणी थांबतो. Shivsharnarth.